करू जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भीमरत्न कला व क्रीडा मंडळकडून स्तुत्य उपक्रम, आधारस्तंभ अमित कसबेचा पुढाकार. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मागील काही दिवसांपासून जगभर उत्साहात साजरी होतीये. त्यानिमित्त सर्वत्र रॅली, अभिवादन कार्यक्रम सुरू असताना पंढरपूर येथील भीमरत्न कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा एक समूह एक हात मदतीचा बाबासाहेबांच्या विचारांचा असा जयघोष करत गरजू विद्यार्थ्यांना पेन, वही आदी शैक्षणिक साहित्यांची कमतरता भासू नये यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक बांधिलकी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार रुजू ठेवत आज पुन्हा एकदा संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब कसबे व आधारस्तंभ युवक नेते अमित बाळासाहेब कसबे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि विद्यार्थी घडवण्यासाठी, विद्यार्थ्यांना शैक्षणिक गोडी लागावी यासाठी वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच महापुरुषांचे विचार विद्यार्थ्यांना लहानपासून समजावे, त्यांना महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा मिळावी यासाठी विविध उपक्रम घेण्यात आले. तत्पूर्वी 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन DYSP Arjun Bhosale sir यांच्या हस्ते करण्यात आले. तर आज सखुबाई कन्या प्रशाला, स्टेशन रोड, पंढरपूर इथं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून भीमरत्न कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी RPI पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब कसबे, मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष शैलेश आगवणे, आधारस्तंभ अमित कसबे, माजी नगरसेवक कृष्णा वाघमारे, भीमरत्न कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष रमेश आठवले, युवक नेते अनिकेत कसबे यांसह भीमरत्न कला क्रीडा मंडळाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी श्री संत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी RPI नेते बाळासाहेब कसबे यांनी श्री संत गाडगेबाबा महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु शिष्याचे नाते व सामाजिक कार्य सांगत आठवणींना उजाळा दिला. यावेळी सखुबाई कन्या प्रशालेच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. तसेच भविष्यात देखील केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून सखुबाई कन्या प्रशालेच्या व्यथा सोडवणार असल्याचं बाळासाहेब कसबे यांनी प्रतिपादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी भीमरत्न कला क्रीडा मंडळाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.